नुकतंच ठीक अकरा वाजता नागपूर शहरातल्या एकशे पंचवीस चौकांमध्ये आपण झेंडा गीताचं गायन केलं आणि या ठिकाणी माननीय नितीनजींच्या उपस्थितीत संविधान चौकामध्ये झेंडा गीताचं गायन आपण सर्वांनी केलं. आणि खरोखर मी महानगरपालिकेचे आणि महापौरजींचे आभार मानतो की नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यासोबत ज्यांनी या देशाला झेंडा गीत दिलं ते आदरणीय श्यामलाल गुप्ता पार्षद यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने या झेंडा गीताचं पुनर्स्मरण आमच्या सर्व मुलांना झालं पाहिजे. आणि त्यासोबत श्यामलाल गुप्ता पार्षद जे खऱ्या अर्थानं पद्मश्री होते आणि आपल्या नागपूरचं भूषण, ज्यांनी हे झेंडागीत दिल्यानंतर आपल्या स्वातंत्र्याच्या लढाईच्या काळामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये झेंडागीत गायलं गेलं आणि त्याच्यानंतर हे झेंडागीत अजरामर झालं. अशा प्रकारचे आदरणीय श्यामलालजी यांच्याबद्दल आमच्या नवीन पिढीला माहिती व्हावी आणि त्याचप्रमाणे विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा या अजरामर ओळी पुन्हा एकदा सर्वांच्या ओठी याव्या याकरता अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यासोबत या संविधान चौकामध्ये संविधानाच्या उद्देशिकेचं या ठिकाणी एक शिल्प, अतिशय सुंदर अशा प्रकारचं शिल्प आपण तयार केलं आणि खऱ्या अर्थानं इतकं चांगलं हे शिल्प या ठिकाणी तयार झालं आहे. <clears throat> मी संदीपजी जाधव यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या पुढाकारामुळे आज हे शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. संविधानाची उद्देशिका आपली जात, धर्म, पंथ, विचार कुठलाही असला तरी आपल्या सगळ्यांकरता गीता, बायबल, कुराण याही पेक्षा महत्त्वाचे जर काही असेल तर ती आपल्या संविधानाची उद्देशिका आहे. कारण या संविधानाच्या उद्देशिकेने प्रत्येक भारतीयाला जगण्याचा अधिकार दिला आहे आणि समान हक्क दिले आहेत. आणि मला असं वाटतं की या उद्देशिकेचं वाचन संपूर्ण देशामध्ये करण्याची सुरुवात आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी केली आणि संपूर्ण देशामध्ये या उद्देशिकेचं वाचन केलं जातं आणि तेच या संविधान चौकामध्ये लागणं मला असं वाटतं यापेक्षा उत्तम दुसरं कुठलंही काम असू शकत नाही. आणि म्हणून संदीपजींचं, महापौरजींचं आणि महानगरपालिकेचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आमचं संविधान चिरायू हो, आमचा तिरंगा झेंडा चिरायू हो आणि आमचा भारत देश चिरायू हो, एवढीच या प्रसंगी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद.